कधी तुम्हाला असं वाटलंय का की आयुष्यात सगळं ठीक आहे, पण मन मात्र रिकामं, थकलेलं, अपराधीपणानं भरलेलं आहे? आपण बाहेरून ठीक दिसतो, पण आतून तुटत असतो. आपण यशाच्या मागे धावतो, पण हीलिंगच्या मागे धावत नाही. आणि हेच आपल्या आयुष्याचा मोठा विसंवाद आहे. आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत ते पुस्तक आपल्याला शिकवते एक महत्त्वाची गोष्ट. खरी ताकद म्हणजे आपले मन, भावना आणि भूतकाळ हील करण्याची क्षमता. आज आपण सारांश ऐकणार आहोत वेक्स किंग यांच्या जगप्रसिद्ध पुस्तकाचा Healing is the New High. हा सारांश तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तर तुमच्या आयुष्यात हीलिंग सुरू करण्यासाठी प्रत्यक्ष पावलं उचलायला प्रेरणा देणार आहे. विषय 1, हीलिंग म्हणजे नेमकं काय आणि ते का आवश्यक आहे? हीलिंग म्हणजे आपण स्वतःशी केलेली शांत आणि खोलवरची भेट. आपल्या भूतकाळातील वेदना, दुखापती, अपमान, आघात, नकार, भीती आणि अशा अनेक भावना आपल्या मनात दडून बसलेल्या असतात. हे सगळं आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवतं. आपण स्वतःला दोष देतो, इतरांना दोष देतो आणि कधीकधी आपण का वागत आहोत हेच आपल्याला कळत नाही. वेक्स किंग सांगतात की आपण आपल्या भावनांना दाबून ठेवतो कारण त्या त्रासदायक असतात. पण दाबलेली भावना मरत नाही. ती शरीरात, मनात, सवयींमध्ये, निर्णयांमध्ये, नात्यांमध्ये, अगदी आपल्या आयडेंटिटीमध्ये बदलून प्रकट होते. म्हणून हीलिंग ही एक लक्झरी नाही, ती नेसेसिटी आहे. हीलिंग म्हणजे भूतकाळ पुसून टाकणं नाहीये, तर त्याचं वजन कमी करणं आहे. आपण त्या वेदना मान्य करतो, त्यांचा सामना करतो, त्यांना समजतो आणि मग त्या भावनांवर नियंत्रण मिळवतो. पुस्तकातील एक मुख्य संदेश असा आहे, If you don't heal what hurt you, you will bleed on people who didn't cut you. जेव्हा आपण हीलिंग करत नाही, तेव्हा आपोआपच आपल्या इतर नात्यांमध्ये, कामात, स्वप्नांमध्ये, वागणुकीत त्या जखमेचे परिणाम दिसायला लागतात. हीलिंग केल्यावर आपण स्वतःला नव्यानं ओळखायला शिकतो. आपण जगाकडे वेगळ्या नजरेनं पाहायला लागतो. आत्मविश्वास वाढतो, क्लॅरिटी मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःवर प्रेम करायला शिकतो. हे पुस्तक हीलिंगला एक शक्ती म्हणून दाखवतं. म्हणूनच लेखक म्हणतात, "Healing is the new high." विषय 2, इमोशनल ट्रिगर्स समजून घेणं. आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी समस्या पेन नसते, तर ट्रिगर्स असतात. ट्रिगर म्हणजे अशी परिस्थिती, शब्द, व्यक्ती किंवा घटना जी आपल्या दडलेल्या भावनांना अचानक वर आणते. आपण रागावतो, दुखावतो, घाबरतो किंवा अस्वस्थ होतो आणि आपल्याला कळतही नाही की आपल्यात या भावना का निर्माण झाल्या. वेक्स किंग सांगतात की ट्रिगर समजून घेणं हे हीलिंगचं सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे. ट्रिगर म्हणजे तुमच्या भूतकाळातील एखाद्या भावना पॅटर्नचं अनुत्तरित पान.
उदाहरणार्थ, कोणी तुमच्या कामावर टीका केली तर तुम्ही अचानक खूप दुखावता, कारण ते फक्त क्रिटिसिझम नसतं, त्यामागे असते तुमच्या चाइल्डहूडमधले रिजेक्शनची आठवण. ट्रिगर असं सांगत असतं, इथे अजून एक अपूर्ण जखम आहे. या पुस्तकात वेक्स किंग सांगतात की ट्रिगर आल्यावर आपण दोन प्रकारे प्रतिक्रिया देतो: ताबडतोब बचावात्मक आक्रमक पद्धतीने किंवा पूर्ण विड्रॉ होऊन शांतता शोधत. पण हे दोन्ही उपाय तात्पुरते असतात. हीलिंग मिळते तेव्हा जेव्हा आपण इंट्रोस्पेक्शन करतो. ट्रिगर आलं की स्वतःला तीन प्रश्न विचारायचे: मी असं का वाटतंय? ही भावना कुठून आली? आणि मी स्वतःला काय सांगतोय? ट्रिगरला दोष देण्याऐवजी आपण त्याला एक गाईड म्हणून बघायला हवं. ट्रिगर ही समस्या नाही, ती समाधानाकडे नेणारी खिडकी आहे. विषय 3, भावनांना स्वीकारणं आणि त्यांचं प्रोसेसिंग. हीलिंगचा सर्वात महत्त्वाचा तत्व म्हणजे भावना स्वीकारणं. आपण जास्त वेळा आपल्या भावनांशी लढतो. राग आला तर आपण दाबतो, दुःख झालं तर आपण बिझी होतो, भीती वाटली तर आपण भासवतो की काही झालं नाही. अशाने भावना गायब होत नाहीत, त्या शरीरात आणि मनात साठतात. वेक्स किंग सांगतात की भावनांना ॲक्सेप्ट करणं म्हणजे त्यांच्यासमोर नतमस्तक होणं नाहीये. ते म्हणजे त्यांना अलाव करणं, त्यांचं ऑब्झर्वेशन करणं आणि मग सुरक्षित मार्गाने व्यक्त करणं. पुस्तकात लेखक काही हीलिंग पद्धती सांगतात. जर्नलिंग, आपल्या भावनांना शब्द द्या. माइंडफुलनेस, भावना जाणून घ्या पण त्यात बुडू नका. डीप ब्रीथिंग, नर्व्हस सिस्टीम शांत करा. सोमॅटिक रिलीज, भावनांना शरीरातून बाहेर पडू द्या. Movement, stretching, shaking. भावना प्रोसेस केल्यावर क्लॅरिटी मिळते, मन हलकं होतं, आपण काम बनतो, आपली प्रतिक्रिया कमी होते आणि रिस्पॉन्स वाढतो, म्हणजेच आपण जास्त बुद्धिमत्तेनं वागायला लागतो. इमोशन ॲक्सेप्टन्सचा मुख्य संदेश: You can't heal what you refuse to feel. जेव्हा आपण भावना दाबतो तेव्हा आपण स्वतःलाच दाबतो, पण जेव्हा आपण भावना स्वीकारतो तेव्हा आपण स्वतःला मुक्त करतो. विषय 4, सेल्फ लव्ह आणि इंटरनल पॉवर वाढवणं. हिलिंगचा पुढचा मोठा टप्पा आहे सेल्फ लव्ह. सेल्फ लव्ह म्हणजे स्वतःवर प्रेम करणं नव्हे, तर स्वतःशी न्याय करणं. सेल्फ लव्ह म्हणजे सीमा आखणं, स्वतःला महत्त्व देणं, स्वतःच्या चुका स्वीकारणं, स्वतःला माफ करणं, स्वतःची काळजी घेणं. लेखक सांगतात की आपल्याकडे दोन प्रकारची शक्ती असते, इंटरनल पॉवर आणि एक्सटर्नल पॉवर. एक्सटर्नल पॉवर म्हणजे पैसा, यश, प्रतिष्ठा. इंटरनल पॉवर म्हणजे शांत मन, स्थिर भावना, पॉझिटिव्ह माइंडसेट आणि आत्मविश्वास. हीलिंग म्हणजे इंटरनल पॉवर वाढवणं आहे. हे पुस्तक सांगतं की तुम्ही जग बदलू शकत नाही, पण स्वतःच्या आतलं जग बदलू शकता.
सेल्फ लवची काही तत्व. आपण जिथे चुकतो तिथे स्वतःला दयाळूपणानं सामोरं जाणं. आपल्या जीवनातील टॉक्सिक लोकांपासून हळूहळू दूर जाणं. नकार देण्याची ताकद विकसित करणं. स्वतःच्या गरजांना महत्त्व देणं. दुसऱ्यांच्या व्हॅलिडेशनवर अवलंबून न राहणं. सेल्फ लव्ह म्हणजे सेल्फिशनेस नाही, ते म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. सेल्फ रिस्पेक्ट असल्यावर आपण जास्त शांत, स्थिर आणि कम्पॅशनेट बनतो. हिलिंगला आत्मसन्मानाची पाठराखण मिळते. विषय 5, माइंडसेट शिफ्ट आणि पॉझिटिव्ह ट्रान्सफॉर्मेशन. पुस्तकातील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला माइंडसेट. वेक्स किंग सांगतात की हिलिंग म्हणजे फक्त दुःख कमी करणं नाहीये, तर जीवनाचा अपग्रेड करणं आहे. आपल्या विचारांचा नकारात्मक पॅटर्न तोडणं हे हिलिंगचा निर्णायक टप्पा आहे. फक्त विचार पॉझिटिव्ह करणं पुरेसं नसतं. पॉझिटिव्ह बिलीफ्स आपल्या सबकॉन्शियस मनात बसायला हवेत. माइंडसेट बदलण्यासाठी लेखक काही पॉवरफुल प्रिन्सिपल सांगतात. अवेअरनेस. तुम्ही कोणत्या विचारांवर जास्त विश्वास ठेवता? ते विचार तुमच्या ग्रोथला मदत करतायत की अडवतायत? रिफ्रेमिंग. वाईट परिस्थितीला नवीन अर्थ द्या. बाधा नाही, शिक्षण बघा. अफर्मेशन्स. हे पॉझिटिव्ह सेंटेन्सेस नसून तुमचं नवीन आयडेंटिटी प्रोग्रॅमिंग आहेत. कन्सिस्टन्सी. हिलिंग हा एक दिवसाचा कार्यक्रम नाही, ही लाईफ लॉंग प्रोसेस आहे. पॉझिटिव्ह माइंडसेट म्हणजे अनरिअल ऑप्टिमिझम नाही, ते म्हणजे बॅलन्स्ड थिंकिंग. अंधार मान्य करूनही प्रकाशाची दिशा धरून पुढे जाणं. हिलिंगच्या प्रक्रियेत माइंडसेट बदललं की संपूर्ण जीवन बदलतं. तुमचे रिॲक्शन्स बदलतात, डिसिजन्स बदलतात, नाती बदलतात आणि तुमचा स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. लेखकाचा मुख्य संदेश, ऑथर्स मेसेज. वेक्स किंगचा मुख्य संदेश खूप स्पष्ट, साधा आणि शक्तिशाली आहे. आपण सगळे जखमी आहोत, पण आपण सगळे बरे होऊ शकतो. हिलिंग तुम्हालाच करावी लागेल, तुमच्या जागी कोणीही करू शकत नाही. ते म्हणतात की तुम्ही तुमच्या भूतकाळाचे कैदी नाही, तुम्ही तुमच्या भावनांचे गुलाम नाही. तुम्हाला बदलायची शक्ती आहे. तुम्ही जे झालात त्यापेक्षा तुम्ही काय करू शकता हे महत्त्वाचं आहे. हिलिंग एक हाय आहे, कारण ती तुम्हाला हलकं करते, तुम्हाला मजबूत करते, तुम्हाला शांत करते आणि तुम्हाला स्वतःकडे परत आणते. वेक्स किंगचे शब्द हे प्रॅक्टिकली लागू होतील असे आहेत. त्यांनी स्वतः खूप स्ट्रगल अनुभवलं आणि हीलिंग करत करत आज लाखो लोकांना प्रेरणा देणारे लेखक बनले. त्यांच्या मते हीलिंग हा सेल्फिश ॲक्ट नाही, हीलिंग हा सेल्फ रिस्पेक्टचा ॲक्ट आहे. ही होती Healing is the New High या पुस्तकाची शक्तिशाली सफर. जर तुम्हाला आतून हलकं व्हायचं असेल, स्वतःशी प्रामाणिक व्हायचं असेल, भूतकाळाच्या साखळ्या तोडून पुढे जायचं असेल, तर हीलिंग सुरू करा. लहान पावलांनी, पण दररोज. कारण जेव्हा तुम्ही हील होता तेव्हा तुम्ही फक्त स्वतःचं जीवन बदलत नाही, तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांचं जीवनही उजळवत जाता.